तालुका पोलीस स्टेशन हद्दीत यावर्षी गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला गणेशोत्सव साजरा करत असताना ज्या गणेश मंडळांनी पर्यावरणपूरक मूर्ती ध्वनी प्रदूषण न करणे डीजे डॉल्बीचा वापर न करणे सामाजिक उपक्रम राबवणे मिरवणूक न काढणे कायदा व सुव्यवस्था राखणे तसेच पोलिसांनी दिलेल्या निर्देशाचे पालन केले त्यांचा सर्वोत्कृष्ट गणेश मंडळ पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला हा पुरस्कार सोहळा सोलापूर तालुका पोलीस स्टेशन येथे आयोजित करण्यात आला होता विजेत्या गणेश मंडळांना संकेत देवळेकर उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले गणेशोत्सवामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या सादरीकरण करणाऱ्या तीन मंडळांना प्रथम द्वितीय व तृतीय क्रमांक देण्यात आला त्याखालोखाल पाच मंडळांना उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आला मिरवणूक न काढता जागीच विसर्जन करणाऱ्या सतरा मंडळांचा देखील सत्कार करण्यात आला सदर पुरस्कार सोहळ्याचे संपूर्ण नियोजन आणि कार्यक्रमाची प्रस्तावना सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांनी केली पोलीस उपनिरीक्षक नागाबाई गंफले यांनी केले आभार प्रदर्शन पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके यांनी केले विजेत्या मंडळांची निवड पर्यवेक्षक राज साळुंखे व आतिश गवळी यांनी केली कार्यक्रमाला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी सर्व पोलीस पाटील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते सदर पुरस्कार सोहळा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी अप्पर पोलीस अधीक्षक यावलकर उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके नागाबाई गंपले पोलीस अंमलदार सचिन मागाडे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडला अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका